नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे अशा जबरदस्त 7 फ्रूटबद्दल जी तुमची वाढलेली ब्लड शुगर लेवल कमी करतात आणि ते प्रत्येक डायबेटिक पेशंटने आपल्या आहारामध्ये, आपल्या डाएटमध्ये नक्की समाविष्ट केले पाहिजे. तर चला, कुठलाही वेळ न घालवता या इंटरेस्टिंग व्हिडिओला सुरुवात करूया आणि सविस्तर जाणून घेऊया या सगळ्या अन्नपदार्थाबद्दल. मित्रांनो, तुम्ही प्री डायबिटीज असो किंवा फुल्ली डेव्हलप्ड डायबिटीज तुम्हाला असो, तुमचा आहार हा ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी एक महत्त्वाची भूमिका बजावत असतो. कारण जर तुमचा डाएटच बरोबर नसेल तर मग तुम्ही कुठलेही औषध घ्या, काहीही करा, तुमची ब्लड शुगर नियंत्रणात येणार नाही. तर सगळ्यात पहिली गोष्ट जी मी तुम्हाला सांगणार आहे तुमची ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी, ती आहे कारले. मित्रांनो, कारले यालाच हिंदीमध्ये करेला सुद्धा म्हणतात. ही एक अतिशय उत्तम भाजी आहे जी तुम्ही नियमितपणे बनवून खाता आणि कारल्यामध्ये काही असे कंपाऊंड आढळतात जे तुमची वाढलेली ब्लड शुगर लेवल कंट्रोल करतात. याशिवाय कारल्यावर अनेक स्टडीज देखील झालेले आहेत ज्यामध्ये हे स्पष्ट झालेले आहे की कारले तुमच्या पँक्रियाचे संरक्षण करतो. मित्रांनो, पँक्रिया म्हणजे जो अवयव जिथून इन्सुलिन तयार होते. अप्रत्यक्षपणे आपण असंही म्हणू शकतो की हे तुमच्या पँक्रियाचे संरक्षण करून तुमच्या शरीरात इन्सुलिनचे उत्पादन वाढवतो, ज्यामुळे तुम्हाला ब्लड शुगर कंट्रोल करण्यास खूप मदत होते. मित्रांनो, कारल्याची भाजी तुम्ही नेहमी खातच आहात, पण जर तुम्हाला याचा अजून चांगल्या पद्धतीने वापर करायचा असेल आणि त्याचे परिणाम वाढायचे असतील तर तुम्ही त्याचा एक ग्लास रस दररोज ताजा बनवून प्यायला हवा. याशिवाय जर तुम्हाला त्याच्या रसाची चव आवडत नसेल तर तुम्ही याला चूर्ण करूनही खाऊ शकता. तुम्ही कारल्याला सुकवून त्याची पावडर बारीक करून दररोज 5 ग्राम सकाळी संध्याकाळी जेवणानंतर पाण्याबरोबर घेऊ शकता. त्यामुळे तुम्हाला खूप चांगला परिणाम दिसून येईल. दुसरी गोष्ट मी जी तुम्हाला डाएटमध्ये समाविष्ट करण्यासाठी सुचवतो ती म्हणजे जांभूळ. मित्रांनो, जांभूळ एक अशी फळ आहे जे एका विशिष्ट ऋतूतच मिळते, पण ज्यावेळी याचा सीझन असतो तेव्हा तुम्ही ते नक्की सेवन केले पाहिजे. दररोज 10 ते 15 जांभूळ खाल्ल्याने तुमची ब्लड शुगर कंट्रोलमध्ये राहण्यासाठी तुम्हाला खूप मदत करते. जांभूळ फळ आणि त्याची गुठळी म्हणजे त्याची बी हे दोन्ही तुमचे ब्लड शुगर कमी करतात, कारण यामध्ये जोमिन आणि जम्बोस नावाचे 2 कंपाऊंड आढळतात जे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले आहे की ते तुमच्या शरीरात इन्सुलिनची सेन्सिटिव्हिटी वाढवतात आणि ब्लड शुगर कमी करतात. जर जांभळाचा सीझन नसेल तर तुम्ही ऑफ सीझनमध्ये याच्या गुठळीची पावडर करू शकता. मित्रांनो, 5 ग्राम जांभूळ गुठळी पावडर जर तुम्ही सकाळ संध्याकाळ जेवणानंतर पाण्याबरोबर घेतली तर त्याने तुम्हाला खूप मदत होणार आहे. मित्रांनो, चला तर आपण आता तिसऱ्या फूडबद्दल बोलूया. मित्रांनो, तिसरं फूड जे मी तुम्हाला ब्लड शुगर कंट्रोलसाठी सुचवू इच्छितो ते म्हणजे डांगर. यालाच पंपकिन किंवा हिंदीमध्ये कद्दू असे म्हणतात.
ही एक अशी भाजी आहे जी तुम्हाला जवळपास वर्षभर सहज मिळते आणि याची भाजी बनवून तुम्ही सहज खाऊ शकता. ब्लड sugar control करण्यासाठी डांगर इतकी उत्कृष्ट गोष्ट आहे की बऱ्याच पारंपरिक औषधामध्ये याचा वापर केला जातो, विशेषतः अशा औषधांमध्ये ज्या ब्लड sugar control करतात. डांगर या फळावर अनेक स्टडीज देखील झालेल्या आहेत, ज्यात हे स्पष्ट झालेले आहे की यामध्ये आढळणारा फायबर काही कंपाऊंड्स ब्लड sugar control करण्यास खूप मदत करतात. मित्रांनो, यानंतरची भाजी आहे भेंडी. भेंडी देखील वाढलेले ब्लड sugar control करण्यासाठी एक अतिशय उत्तम भाजी आहे जी तुम्ही नियमितपणे खाल्ले पाहिजे. आठवड्यातून एकदा किंवा दोनदा तुम्ही भेंडी ही भाजी जर सेवन केली तर तुमची ब्लड शुगर कमी करण्यासाठी याचा नक्कीच फायदा होईल. मित्रांनो, भेंडीच्या बियाचा वापर टर्किश मेडिसिनमध्ये अँटी डायबेटिक औषध म्हणून केला जातो आणि यावर देखील अनेक स्टडीज झालेल्या आहेत ज्या ह्या सिद्ध करतात की भेंडी सुद्धा तुमच्या शरीरातील ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यासाठी मदत करतात. यानंतरचं पुढचं फळ आहे ॲपल म्हणजेच सफरचंद. मित्रांनो, ॲपलबद्दल असं म्हटलं जातं की an apple a day keep the doctor away. मित्रांनो, ॲपलमध्ये खूप असे व्हिटॅमिन्स, मिनरल्स आणि अँटीऑक्सिडंट्स असतात जे आरोग्यासाठी आवश्यक असतात. विशेषतः ॲपलच्या सालीमध्ये काही असे कंपाऊंड असतात जे तुमच्या शरीरातील वाढलेली ब्लड शुगर लेवल कमी करतात. म्हणून तुम्ही एक सफरचंद रोज खाल्लं पाहिजे. हे तुम्हाला ब्लड शुगर लेवल कंट्रोल करण्यास खूप मदत करतात. दुसरी गोष्ट म्हणजे ॲपलचा ज्यूस वापरू नये, कारण ज्यूसमध्ये यातील साखर कॉन्सन्ट्रेट स्वरूपात असते, त्यामुळे फायदे होण्याऐवजी नुकसान होऊ शकतं. मित्रांनो, सहावे फूड आयटम आहे ते म्हणजे चिया सीड्स. चिया सीड्स म्हणजे ओमेगा 3 फॅटी ॲसिडचा एक उत्तम स्रोत आहे आणि यामध्ये सॉल्युबल फायबर खूप मोठ्या प्रमाणात असतात. जेव्हा तुम्ही चिया सीड खातात तेव्हा ते पोटात जाऊन फुलतात, जेलीसारखी रचना तयार करतात आणि अन्नातील साखर व फॅट शोषून घेतात. त्यामुळे तुम्हाला वजन कमी करण्यात आणि शुगर नियंत्रण ठेवण्यामध्ये मदत होते. जर तुम्ही चिया सीड वापरू इच्छित असाल तर 1 टेबलस्पून चिया सीड 1 कप पाण्यात 20 मिनिटे भिजवून ठेवा आणि मग वापरा. असल्या भिजलेले चिया सीड्स तुम्ही दिवसातून 2 वेळा घेतले तर उत्तमच, अन्यथा दिवसातून एकदा तरी नक्की घ्या. आणि जर तुम्ही हे जेवणाआधी घेतलं तर अधिक फायदा होतो, नाहीतर कधीही घेऊ शकता. मित्रांनो, आजचा शेवटचा सुपर फूड आयटम आहे तो म्हणजेच ओट्स. ओट्सबद्दल मी तुम्हाला अनेक वेळा सांगितलेलं आहे की हा एक उत्तम सुपर फूड आहे जो तुम्हाला अनेक हेल्थ बेनिफिट देतो आणि त्यातील एक फायदा म्हणजे हे ब्लड शुगर नियंत्रणात ठेवण्यात मदत करतो. मित्रांनो, ओट्समध्ये सॉल्युबल फायबर खूप मोठ्या प्रमाणात असतात आणि त्यामुळे पोटात जाऊन आतड्यांमध्ये शुगरचे अब्झॉर्प्शन स्लो डाऊन करतात आणि त्यामुळे शुगर कमी करण्यास मदत होते.
नाश्त्यात दररोज एक वाटीभर ओट्स खाल्लेच पाहिजे. पण ओट्स बनवताना नेहमी लक्षात ठेवा की ते ओट्स ओरिजिनल फॉर्ममध्ये असावेत, म्हणजे रॉ फॉर्ममध्ये असावेत. असे ओट्स नसावेत जे masala oats, ready to cook oats किंवा फ्लेवर्ड स्वरूपात ओट्स नसावेत, कारण अशा प्रकारचे ओट्स हे प्रोसेस्ड असतात ज्यामध्ये ट्रान्सफॅट, फ्लेवरिंग एजंट व प्रिझर्वेटिव्ह असतात जे नुकसान करतात. आणि म्हणून रॉ ओट्स घ्यावे आणि स्वतः शिजावेत. शिजवताना त्यात भाज्या वगैरे घालू शकता, ज्यामुळे चवही वाढेल आणि फायदा देखील अधिक मिळेल. मित्रांनो, मला आशा आहे की आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल आणि या व्हिडिओमध्ये सांगितलेले फूड आयटम्स तुमच्या डाएटमध्ये नक्की समाविष्ट कराल आणि तुमची ब्लड शुगर लेवल चांगल्या पद्धतीने व्यवस्थित करू शकाल. चला तर मग याचबरोबर हा व्हिडिओ इथे समाप्त करतो. आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. जर आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, इथेच थांबूया, पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन. तोपर्यंत हसत राहा, शिकत राहा. धन्यवाद. उमेदवार म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उभे आहात,
सोशल मीडियावर आपला प्रचार करायचा आहे
आपल्या भागातील विकासाचे प्रश्न मांडायचे,
आणि आपला वचननामा जनतेपर्यंत घेऊन जायचा आहे.
हे सर्व कसे करावे असा प्रश्न पडलाय? मग चिंता सोडा. उत्कृष्ट मांडणी, कडक खणखणीत आणि दमदार आवाजात आपल्या प्रचाराच्या ऑडिओ क्लिप तयार करा. तेव्हा आजच संपर्क करा मंगलमूर्ती मीडिया सोल्युशन किंवा आमच्या यूट्यूब चॅनलला अवश्य भेट द्या.